संगमनेर तालुक्यातील विनापरवाना अवैधरित्या वाळू उपसा वाळू वाहतूक प्रतिबंध पथकातील नऊ जणांवर वाळू तस्कराने हल्ला करून वाळूने भरलेला ट्रक पळवून नेण्याचा प्रकार वरवंडी शिवारात घडलाय. या प्रकरणी चार वाळू तस्करांच्या विरोधात आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. याबाबत तलाठी रामदास मुळे यांनी फिर्यादीत म्हटलंय की दहा ऑगस्ट रोजी पहाटे सव्वा दोन वाजेच्या सुमारास वरवंडी रोडवर एम एच बेचाळीस बी शून्य शून्य दहा हा ट्रक पकडलाय. यात सुमारे पाच ब्रास वाळू होती. आम्ही वाहन चालकास हा ट्रक आश्वी पोलीस ठाण्यास घेण्यास सांगितला असता त्यानं हा ट्रक जंगलात नेऊन नादुरुस्त करत पोबारा केलाय. आम्ही सकाळी साडेदहा वाजता हा ट्रक दुरुस्त करत आश्वी पोलीस ठाण्याला घेऊन जात असताना वरवंडी शिवारात मंगेश शेंडगे, बाळू पोंदे, रावसाहेब खेमनर आणि अनिल भानकोळी यांनी ट्रक अडवून तलाठी मुळे यांना ट्रक नेऊ देणार नाही, नाहीतर जीवे मारू अशी दमदाटी करत ट्रक घेऊन पळ काढला, असं त्यांनी आपल्या फिर्यादीत म्हटलंय. याबाबत आमचे प्रतिनिधी नितीन शेळके यांनी कामगार तलाठी रामदास मुळे यांच्यासोबत फोनवर संवाद साधलाय. ऐकूयात नेमकी काय म्हणालेत रामदास मुळे.
तर ते काय झालं, आम्ही ते वाहन पकडलं आम्ही ते.
हां.
पकडलं आणि आश्वी पोलीस स्टेशनला नेत असताना ते पाठीमागून आले, तिने दमदाटी केली आणि वाहन पळून नेलं त्यांनी खांबे ऑफिसवर.
हां.
मग तिथे त्यांनी ते वाहन नंतर आपण शोधून सापडलं ते.
हां.
त्यांनी त्याच्यात वायरिंग वगैरे पूर्ण तोडून टाकलं आणि गाडी त्यांनी पूर्ण बंद केली. नंतर सकाळी आम्ही सापडला त्यांनी आणून ती दुरुस्त केली.
हां. हं.
गाडी घेऊन जात असताना परत आम्ही असे पोलीस स्टेशनमध्ये गेलो, आमच्यावरती हल्ला केला आणि दमदाटी केली.
हं.
आम्ही त्या पेट्रोल वगैरे आणलं होतं, गाडीवर टाकू ते करू, त्यांनी बरंच केलं. मग पोलीस स्टेशनला फोन केला आम्ही, मग पोलीस गाडी आली.
हां. हां.
पोलीस गाडी येईपर्यंत मग तोपर्यंत त्याची गाडी राहुरीच्या दिशेने पसार केली त्यांनी गाडी.
सदर प्रकरणात मंगेश शेंडगे, बाळू पोंदे, रावसाहेब खेमनर आणि अनिल भानकोळी यांच्या विरोधात तीनशे एकोणऐंशी, तीनशे एक्केचाळीस, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे चार आणि तीनशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.